निमित्ताने आम्ही सर्वजण, सर्व महिला या ठिकाणी पूजेसाठी जमलेलो आहोत. सुंदर अशी वडाची पूजा करून झालेली आहे. आज या दिवसाचं खूप महत्त्व आहे सुवासिनींसाठी. सात जन्म सात पती मिळावा म्हणून सुवासिनी हे व्रत करत असतात. सत्यवानासाठी सावित्रीने यमाकडून आपल्या पतीला मिळवून आणलं आणि ह्याच वडाच्या झाडाखाली तिने त्यांना ठेवून आणि यमराजाने ते तिच्या पतीचे प्राण या ठिकाणीच वापस दिलेले होते. म्हणून वडाच्या पूजेला आजच्या दिवशी खूप महत्त्व असतं. त्याचप्रमाणे आज जर वैज्ञानिकदृष्ट्या जर त्याचा जर पाहिलं तर वडाच्या झाडामध्ये पाऊस खेचून घेण्याची सर्वात जास्त क्षमता असते. त्याचप्रमाणे जमिनीतील पाणी जमिनीत साठवून ठेवण्याची सुद्धा कोट्यवधी लिटरने पाणी ते साठवण ते त्याच्या तळाशी करून ठेवतं. हा पण आजच्या वैज्ञानिक दृष्टीने त्याचा एक खूप मोठा फायदा आहे. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक सुवासिनीने एक तरी वडाचं झाड आपल्या घराजवळ किंवा ह्याच्याजवळ लावलं पाहिजे. आजच्या दिवशी हा सर्वात महत्त्वाचा असा संदेश मला सर्वांना देऊ वाटतो की वडाचं झाड एका तरी प्रत्येक सुवासिनीने खरं म्हटलं.